कौटुंबिक वादातून बापलेकाने एकापाठोपाठ जीवन संपवल्याची मन हेलावून टाकणारी घटना महाराष्ट्रातील एका गावात घडली आहे. ज्या घरात सनई-चौघडे वाजत होते त्याच घरात स्मशान शांतता पसरली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक. समजलेल्या माहितीनुसार मिरज तालुक्यातील सोनी येथे मनासारखा लग्न न झाल्याच्या कारणावरून झालेल्या कौटुंबिक वादातून बापलेकाने असे टोकाचे पाऊल उचललंय. गणेश हिंदूराव कांबळे वय बावन्न आणि त्यांचा मुलगा इंद्रजित गणेश कांबळे वय बावीस अशी मृत बापलेकाची नावे आहेत. इंद्रजित याचा विवाह गेल्या महिन्यातच झाला होता. मात्र हे लग्न त्याच्या पसंतीचे नसल्याने तो नाराज होता. याच कारणावरून वडील गणेश आणि मुलगा इंद्रजित यांच्यात सातत्याने वाद सुरू होते. गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी मध्यस्थी करून दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. अखेर शुक्रवारी दिनांक चार रोजी सकाळी बाप लेकातील हा वाद विकोपाला गेला. या तणावातून वडील गणेश कांबळे यांनी शेतात जाऊन विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. त्याच्या मृत्यूची बातमी कळताच गाव हादरले होते. दरम्यान गणेश कांबळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून नेत असताना वडिलांच्या मृत्यूचा धक्का इंद्रजितला सहन झाला नाही. वडिलांचा मृतदेह पाहून तो पूर्णपणे खचला आणि त्याच ठिकाणी त्यानेही विषारी औषध प्राशन केले. उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला. मिरज शासकीय रुग्णालयात बाप लेकावर एकाच वेळी शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेने संपूर्ण सोनी गावावर शोककळा पसरली असून एका क्षुल्लक कौटुंबिक वादाने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.